कशात मूठ नव्हता. रुक्मिणीला बोलावलं, रुक्मिणी न्याय दिलाय, बघ हे पत्र, बघ हे पत्र वाचून. रुक्मिणीला ते पत्र दाखवल्याच्या नंतर रुक्मिणी आई साहेबांनी पत्र वाचलं मायबाप, आणि रुक्मिणी आई साहेबाच्या डोळ्यातून घळा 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 अश्रूच्या धारा वाहत होत्या. काय सांगायचं मंडळी, विठ्ठलपंताच्या डोळ्यातून अश्रू येत होते. अरे देहांत प्रायचित गोष्ट सोपी आहे का? देहांत प्रायचित. रुक्मिणी तू थांब, मी स्वतः देहांत प्रायचित घेतो. अरे अरे माझ्यासाठी माझ्या लेकराचं कल्याण जर होत असेल तर मला राहून काय करायचं या जगात? हे काळ तोंड ठेवून तरी काय फायदा? रुक्मिणी रुक्मिणी बोलू लागली विठ्ठलपंतांना, नाही मालक, तुम्ही गेल्याच्या नंतर मी पण देखील या जगामध्ये हे काळं तोंड दाखवून कोणाला दाखावं? काय करायचं मला पण या जगामध्ये? रुक्मिणी, अगं ही सोन्यासारखे लेकर चिमुकले, अगं बघ ना, या लेकराकडं बघ. काही सुचत नव्हतं, पण विठ्ठलपंतांनी ठरवलं होतं देहांत प्रायचित घ्यायचंय, कारण या ठिकाणी देहांत प्रायचित घेतल्याशिवाय पर्याय नाही. कारण मुलाचा छळ तोपर्यंत थांबू शकत नाही रुक्मिणी, तोपर्यंत थांबू शकत नाही, तोपर्यंत थांबू शकत नाही. मायबाप, काय अंतकरण असन त्या आई वडिलाचं. विठ्ठलपंतांनी सांगितलं, रुक्मिणी आज संध्याकाळी मी जातो. रुक्मिणी म्हणली, तुम्हाला जाता येणार नाही मालक, मला देखील यायचं तुमच्या सोबत. कोणला एकमेकाला बोलत नव्हती. चिमुकले लेकरं जवळ यायची आणि आई वडिलाच्या तोंडाकडे पाहायची. मुक्ता म्हणायची, आई तू का बोलत नाहीस ग, का खिन्न आहेस? निवृत्ती दादानी म्हणायचं, बाबा तुम्ही बोलत नाहीत, तुम्ही खिन्न आहात. ज्ञानोबारायांनी तेच म्हणायचं, आई बाबा तुम्ही बोलत नाहीत, बोलत नाहीत, बोला ना, बोलायचं नाही. आणि दुसरा दिवस उजाडला आणि दुसऱ्या दिवशी विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणीने ठरवलं, आज मुलांना गोडधोड काहीतरी खाऊ घालायचं आणि नंतर जायचं. त्या दिवशी इकडून तिकडून घरामध्ये, अरे पाखरू जरी उडून गेलं तर काही नव्हतं घरामध्ये. तो त्यावेळची परिस्थिती तशी होती. आज 700 ते 800 वर्ष लोटून गेलेत महाराज, कारण तो काळ वेगळा होता. कारण या ठिकाणी त्या रुक्मिणीनं इकडून डाळ आणली, तिकडून गुळ आणला, तिकडून कणिक आणली, इकडून तांदूळ आणले, कोणाला तरी तेल मागितलं आणि सुंदर असा पुरणाचा स्वयंपाक करून खाऊ घातला, स्वयंपाक बनवला. त्या दिवशी छोटी मुक्ता होती, आई आज कोणता सण आहे ग? आज काय, आज कोणता सण आहे? आज का पोळ्या करते आई तू? काही नाही मुक्ता, तुमच्यासाठीच केलं ना हे सगळा थाट. निवृत्ती दादाने विचारलं, आई हा अचानक आज का पुरण पोळ्या केल्यात, का तू गोडधोड स्वयंपाक करते का ग? आई बोलायची नाही, लेकराकडे पाहायची आणि आपलं रडू थांबवायची. कारण आयशी कळवळ्याची याती करी लाभाविन प्रीती. रुक्मिणी आई साहेबानं आपलं रडू हुंका जाग्यावर थांबावं आणि सुंदर स्वयंपाकाला लागावं. मायबाप सुंदर स्वयंपाकाला लागावं, सुंदर असा स्वयंपाक करावं. आणि सुंदर असा स्वयंपाक केला. असा दिवस मावळाला जाऊ लागला. 5 वाजून 5 5:30 वाजले. मुलं पर्णकुटीच्या बाहेर खेळत होते. निवृत्ती, ज्ञाना, सोपाना, अगं मुक्ताई कुठेस तू? चला ना जेवायला, तुमच्यासाठी मी सुंदर स्वयंपाक बनवलाय. सुंदर अशी रांगोळ काढली, पाट टाकली आणि त्यावर सुंदर असा भोजनाचे ताट वाढली आणि सर्व लेकरांना स्वतःची आई स्वतः लेकरं जेवत होते, पण आज स्वतःची आई प्रत्येकाला घास घालू लागली आपल्या हाताने. हा, हे घे पहिला काऊचा, दुसरा चिऊचा, असं करून करून रुक्मिणी आई साहेब, हो रुक्मिणी आई साहेब निवृत्तीला, ज्ञानदादाला, सोपानाला, मुक्ताईला खाऊ घालायची आणि या ठिकाणी लेकरं जेवायचे. पण निवृत्ती मोठे होते. हा, निवृत्तीने विचारलं, आई, बाबा जेवत नाहीत, तू देखील जेवत नाहीस, रोज आम्हाला घेऊन जेवायचा तुम्ही, तुम्ही आज का जेवत नाहीत? तुम्ही आज का जेवत नाहीत? सांगा ना, का जेवत नाहीत तुम्ही? आईनं समजूत घातली, निवृत्ती, ज्ञाना, अरे तुम्ही जेवल्याच्या नंतर आम्ही जेवू नंतर, तुम्ही जेवा, पोटभर जेवा, पोटभर जेवा. सगळे मुलं पोटभर जेवली, आनंद वाटला त्यांना. आणि पुरणाचा पोळाचा गोडधोड स्वयंपाक केल्याच्या नंतर छोट्या लेकराला आनंद व्हायचा, कारण आता होत नाही, आता ती परिस्थिती नाही, पण त्यावेळेला काही नव्हतं. आणि पट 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 संध्याकाळ झाली आणि अंथरूण टाकलं. निवृत्ती झोपले, ज्ञानदेव झोपले. निवृत्ती, ज्ञाना, सोपाना आणि मुक्ताई ही चारही लेकरं झोपले. दिव्याची वात अशी मुनमुन मुनमुन चालत होती. दिवा लावलेला होता, समई चालू होती. पट पट लेकरं झोपले आणि विठ्ठलपंत रुक्मिणी जेवले नाही. वारंवार रुक्मिणी यायची, मुक्ताच्या तोंडावून हात फिरवायची माऊली. मुक्ता, सोपाना, ज्ञाना, निवृत्ती, अरे आई होऊन पहा. आई झाल्याच्या नंतर कळतं किती सप्तसागराच्या पलीकडची आईची माया असती लेकरामध्ये. कोठाळकर दादा सांगायचे, अरे स्वतःच्या लेकराला ताप जर आली तर आई घास खात नाही, कुटका मोडत नाही, कारण ती आई असते. तशी ती चार भावंडाची, चार लेकराची ती रुक्मिणी आई होती. मायबाप, आई होती रे, आई होती. काय सांगायचं, हे चरित्र सांगता येत नाही, हे चरित्र कोणाला सांगता येत नाही. आज आळंदीमध्ये सांगता येत नाही चरित्र. पट पट लेकरं झोपले. विठ्ठल पंत म्हणले, रुक्मिणी चल आवर, चल आवर. पुरुषाचं काळीज धीट असत, वाघासारखं असत, पण स्त्रीचं काळीज हे मलून असतं मायबाप, मलून असतं रे, मलून असतं.
कारण पटपट लेकरं झोपले, रुक्मिणीला पाठीमागं जावं, पुन्हा त्या लेकराकडे जावं, पुन्हा त्यांच्यावर हात कुरवाळावं, पुन्हा त्यांना पाहावं. अनेक वेळेस अशी बरेच वेळ झाली आणि विठ्ठलपंत रुक्मिणी गेले आणि देहांत प्रायश्चित केलं.
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण.